श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. आजचा व्हिडिओ सुद्धा म्हणजे हा जो व्हिडिओ आहे या व्हिडिओमधील जे उपाय आहेत अगदी साधे साधे सोपे सोपे सांगणार आहे. हे तुम्ही केल्यानंतर सुद्धा तुमच्या घरामध्ये भरभराट, Lakshmi prapti, पैसा येईल आणि तो स्थिर सुद्धा राहील. आणि सर्वात महत्त्वाचं की आपल्यापैकी बऱ्याच जणांना लक्झरियस लाईफ, गाडी, बंगला, रिच लाईफस्टाईल जगायची आहे, पण ते होत नाहीये. तर ते होण्यासाठी सुद्धा हे उपाय महत्त्वाचे आहेत. आणि मी कालच ना लाईव्हला येणार होते. Lakshmi प्राप्तीसाठी बघा सेवा आहे. जर तुम्हाला म्हणजे कर्ज असेल किंवा सारखी उधार घेण्याची वेळ, घरामध्ये पैसा येतोय पण तो टिकत नाही. मागे मी तुम्हाला मला वाटतं धोंड्याच्या महिन्याच्या वेळेस बघा मी ही सेवा केली होती, तेव्हा मी तुम्हाला एखाद एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की मी अशी अशी सेवा करत आहे, पण ती सेवा परत माझी मध्ये मध्ये सुटली काही कारणाने, तर परत मी ती सेवा सुरू केली आहे. तर टायमिंग वेगळा होता. जेव्हा मी सुरुवातीला सुरू केली तेव्हा मी मध्यरात्री बारा वाजता करत होती. परत दुसऱ्या वेळेस मी जेव्हा सुरू केली तेव्हा मी दिवे लागणीच्या वेळेला करत होती. आणि आता थोडंसं कसं वेळेची ॲडजस्टमेंट करून करावं लागतं, तर आता मी ती जी सेवा आहे ती जसं की म्हणजे आपले रात्रीचे जेवणे वगैरे, भांडे वगैरे आपलं सगळं झालं तर त्याच्यानंतर म्हणजे अंदाजे दहा ते बाराच्या मध्ये करण्याचा म्हणजे विचार करत आहे. मग आपल्यापैकी बऱ्याच जणांना ह्या गोष्टी हव्या आहेत की माझा उद्योगधंदा व्यवसाय असेल तर चांगला चालावा किंवा मिस्टरांची प्रगती व्हावी त्यांच्या नोकरीमध्ये वगैरे. तर ही जी सेवा आहे ना ती अतिशय प्रभावशाली आहे. मी स्वतः दोन वेळा ही सेवा केलेली आहे आणि खूप प्रभावी अशी सेवा आहे. म्हणून मी म्हटलं की लाईव्ह येऊन मी तुम्हाला लाईव्हवर ही जी सेवा आहे ती दाखवेल कशी करायची ते. तर मी अंदाजे समजा रात्री दहा वाजता वगैरे लाईव्हला येईल, पण तुमच्या हिशोबाने, कारण ही सेवा प्रत्यक्षात करून दाखवणार आहे. आणि तुमच्या तुम्हाला म्हणजे तुमच्यापैकी बऱ्याच जणांना जर ही करायची असेल तर तुमचा सुद्धा वेळ त्यावेळेला तुम्ही मोकळे असणं गरजेचं आहे ना. आणि कसं मला वाटतं दहा ही वेळ कसं आपला सगळा स्वयंपाक, किचन वगैरे आवरणं होऊन जातं, म्हणून दहा वाजता हे तुम्हाला योग्य आहे का लाईव्ह येण्यासाठी, किंवा तुम्हाला कोणती वेळ वाटते. जास्त जण जे सांगतील की ही वेळ या वेळेला लाईव्ह या ताई, मग त्या वेळेला मी येईल. तसं तर मग मी माझं सांगते की दहा, बाकी तुमच्यानुसार तुमच्या वेळेनुसार पण तुम्ही सांगा. जास्त जी वेळ येईल की या वेळेत ताई लाईव्ह या आणि ती जी सेवा आहे ती प्रत्यक्षात करून दाखवा, तर त्या वेळेला सांगेल. पण अतिशय प्रभावशाली सेवा आहे. अगदी तुम्ही एकवीस दिवस जरी कंटिन्युटीमध्ये केली ना, तुमच्या घरामध्ये फरक पडताना तुम्हाला बघायला मिळेल. आणि जर संकल्पयुक्त तुम्ही एकशे वीस दिवस म्हणा किंवा तीन महिने सहा महिने जर तुम्ही केली तर कितीही मोठी दरिद्रता असू द्या ती दूर होऊन आपल्या घरामध्ये सुख समृद्धी ऐश्वर माता Lakshmi आपल्या घरामध्ये भगवान श्री हरी श्री विष्णूसह स्थिर स्वरूपामध्ये वास करते. अशी म्हणजे या सेवेची आपण फलश्रुती म्हणू शकतो ती आहे. तर नक्कीच सांगा. आता shukravar, प्रत्येक शुक्रवारी स्पेशली महिलांनी जर हे उपाय केले तर अतिशय प्रभावशाली आहे, कारण आपण महिलांना कुलस्त्री म्हणतो, Lakshmi समान आपण महिलांना मानतो, त्यामुळे महिलांनी केले तर अतिशय उत्तम. आता मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे लक्झरियस लाईफ असेल, गाडी असेल, बंगला असेल, या गोष्टी तुमच्याकडे पैसा असून सुद्धा तुम्हाला का त्या उपभोग घेणं होत नाहीये? बऱ्याच वेळेला पैसा आहे पण आपलं घर छोटं आहे, गाड्या घेत नाही, फक्त पैसा दाबून ठेवायचा, बँकेत ठेवायचा, पण त्याचा उपयोग कसा करायचा आपल्या लक्झरी लाईफसाठी हे होत नाही. मग असं का होतं? तर तुमचा शुक्र ग्रह जर कमजोर असेल तर तुम्हाला ज्या लक्झरियस ज्या गोष्टी असतात त्याचा उपभोग घेता येत नाही. त्याच्यामुळे तुम्हाला आयुष्यामध्ये अगदी रिच लाईफस्टाईल जगायची आहे, सगळं मनाप्रमाणे, की मनामध्ये एखादी गोष्ट आली की ती नाही होय असं काहीच नाही. मग याच्यासाठी तुमचा शुक्र ग्रह मजबूत असणं गरजेचं आहे. मग शुक्र ग्रह मजबूत होण्यासाठी तुम्ही काय करू शकता? तर प्रत्येक शुक्रवारी काय करायचं, आंघोळीच्या पाण्यामध्ये स्नान करताना अगदी दोन थेंब दूध टाकायचं. शुक्रवार शुक्रवार दूध पाण्यामध्ये टाकून स्नान करायचं. किंवा याला एक ऑप्शन पण सांगते, हिरवी इलायची असते ज्याला वेलदोडा आपण म्हणतो, तर इलायची दोन इलायची घ्यायच्या, जवळजवळ तांब्याभर पाणी घ्यायचं आपल्या पातेल्यामध्ये आणि गॅसवर त्या दोन इलायची टाकायच्या. तर ते तांब्याभर पाणी जे आहे ते ग्लासभर होईपर्यंत त्या इलायची टाकून ते पाणी उकळायचं आणि हे पाणी जे आहे ते घरातील सर्वांनी अगदी थोडं थोडं प्रत्येक शुक्रवारी आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं. याने सुद्धा तुमचा शुक्रग्रह जो आहे तो मजबूत होतो. आणि ज्या दोन त्या जो दोन ज्या इलायची आहेत त्यानंतर आपण टाकून द्यायच्या, फक्त त्याचा अर्क जो आहे तो पाण्यात उकळवून घ्यायचा आणि ते पाणी आंघोळीच्या पाण्यामध्ये मिक्स करायचं. त्याच्यानंतरची दुसरी गोष्ट म्हणजे की धन धान्य ऐश्वर्य, माता लक्ष्मीची कृपा, माता लक्ष्मीच्या कृपेने आपल्या घरामध्ये जे आपण म्हणतो की भरभराट व्हावी असं वाटत असेल, माता Lakshmi आपल्या घरात स्थिर राहावी असं वाटत असेल, तर तुम्ही काय करा की शुक्रवारचा उपवास धरायला सुरुवात करा. जसं की वैभव लक्ष्मीचं व्रत असेल किंवा बरेचसे शुक्रवारचे व्रत असतात, किंवा तुम्ही फक्त असा शुक्रवार महालक्ष्मीचा शुक्रवार म्हणून सुद्धा धरू शकता. याने दोन फायदे होतील, माता लक्ष्मीची म्हणजे कृपा आपल्यावर होईल शुक्रवारचा उपवास केल्यानंतर, आणि दुसरं म्हणजे तुमचा शुक्र ग्रह जो आहे तो मजबूत होईल. त्याच्यानंतरचं पुढचं म्हणजे शुक्रवारी प्रत्येक शुक्रवारी दिवसभरामध्ये तुमच्या वेळेनुसार ओम शुम शुक्राय नमः, ओम शुम शुक्राय नमः हा जो शुक्र मंत्र आहे याचं चॅन्टिंग करत चला. भले तुम्ही अकरा वेळेस करा, एकवीस वेळेस करा किंवा एक माळ करा, एक माळ म्हणजे एकशे आठ वेळा, पण प्रत्येक शुक्रवारी हा जो मंत्र आहे शुक्राचा तो म्हणत चला. सकाळी देवपूजा झाली की म्हणा, किंवा संध्याकाळी जे दिवे लागण्याची वेळ असते देवाजवळ दिवा लावला की त्यावेळेला म्हणा, पण शुक्रवार शुक्रवार आवर्जून हा मंत्र जो आहे शुक्र भगवानांचा, शुक्र ग्रहाचा, तो म्हणत चला. त्यानंतरचं म्हणजे शुक्रवारी जर तुमची कुलस्वामिनी तुमची तुमच्या कुलस्वामिनीचा वार जर शुक्रवार असेल तर त्या दिवशी काय करायचं, तुमच्या कुलदेवीची जी मूर्ती आहे त्यावर अभिषेक करायचा. फोटो असेल तर तो स्वच्छ धुवून घ्यायचा, टाक असेल तर त्यावर सुद्धा अभिषेक करायचा, देवघरामध्ये ठेवायचं, त्यांना गजरा किंवा वेणी अर्पण करायची, तांबूल म्हणजे पानाचा विडा अर्पण करायचा.
हे तुम्ही करू शकता. आणि तो पानाचा विडा जो आहे दुसऱ्या दिवशी तुम्ही खाऊन घेऊ शकता घरातील कोणीही. त्यानंतर प्रत्येक शुक्रवार शुक्रवार तुमची कुलस्वामिनीचा तो वार असेल तर त्या दिवशी तुमच्या कुलदेवीची घरच्या घरी तुम्ही ओटी भरा. या पद्धतीने बघा तुमच्या मिस्टरांना असेल, तुमच्या मुलांना असेल, तुमच्या घरामध्ये असेल, आजारपण असेल, पैसा न टिकणे किंवा कोर्ट कचेरी या सगळ्या गोष्टी आहेत. हळूहळू हे जे तुमचे जे प्रॉब्लेम्स आहेत ते कसे सुटत जातील हे तुमचं तुम्हालाही कळणार नाही. त्याचबरोबर शुक्रवारी सकाळ संध्याकाळ किंवा सकाळ संध्याकाळ दोन्हीपैकी एक वेळा आपल्या कुलदेवीची आरती आपल्या घरामध्ये करत जा. शुक्रवारी कुलदेवीला काहीतरी गोडाचा नैवेद्य दाखवत जा, जसं की केसर टाकून खीर वगैरे याचा नैवेद्य दाखवत जा. ह्या गोष्टी आवर्जून करा. त्याचबरोबर शुक्रवारी जे आहे आपल्या उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. मुख्य प्रवेशद्वारामध्ये पाणी घ्यायचं, त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची, थोडंसं गोमूत्र टाकायचं आणि याचा सडा टाकायचा आहे. फ्लॅट असेल तर हे जे पाणी आहे, मिश्रण जे आहे ते स्प्रे बॉटलमध्ये भरा, पाणी स्प्रे बॉटलनी ते पाणी स्प्रे करा. या पद्धतीने करायचं आहे. त्याचबरोबर पुढची गोष्ट म्हणजे शुक्रवारी तुमच्या आजूबाजूला जर कुठे देवीचं मंदिर असेल तर संकल्पयुक्त कोणत्याही शुक्रवारपासून अकरा शुक्रवार किंवा एकवीस शुक्रवार किंवा सोळा शुक्रवार त्या देवीच्या मंदिरामध्ये त्या देवीला एक प्रत्येक शुक्रवार शुक्रवार गजरा अर्पण करा. त्याचबरोबर गुलाबाचा जो फ्रेग्रन्स असतो, गुलाबाचा जो सुगंध असतो, त्याची जी अगरबत्ती असते, पाच अगरबत्ती किंवा अकरा अगरबत्ती असं अगरबत्ती त्या मंदिरामध्ये तुम्ही देवीसमोर अर्पण करा. तिथे जाऊन त्या अगरबत्ती प्रज्वलित करा. त्याचबरोबर हे जर तुम्हाला शक्य नसेल तर अत्तरची बॉटल असते बघा, मोगरा अत्तर किंवा गुलाबाचं अत्तर, तर ह्या अत्तरची बॉटल अकरा शुक्रवार किंवा एकवीस शुक्रवार एखाद्या देवीच्या मंदिरामध्ये आजूबाजूच्या तिथे जाऊन तुम्ही अर्पण करा. हे काहीच शक्य नसेल तर अगदी म्हणजे अकरा शुक्रवार किंवा एकवीस शुक्रवार जा का एक गुलाबाचं फूल तरी त्या तिथे मंदिरामध्ये तुमची मनोकामना बोलून, इच्छा बोलून त्या देवीच्या मंदिरामध्ये अर्पण करा. बघा तुम्हाला किती चांगले अनुभव येतात. आणि आवर्जून प्रत्येक शुक्रवारी सोळा वेळा श्री सूक्तम आणि एक वेळा विष्णू सहस्त्रनाम आवर्जून आपल्या घरामध्ये मोठ्याने म्हणा. कारण जेव्हा तुम्ही विष्णूंचं स्मरण करता, विष्णूंची शुक्रवार शुक्रवार तुम्ही सेवा कराल तर माता Lakshmi आपोआपच त्यांच्या पाठी तुमच्या घरामध्ये येईल आणि ती स्थिर सुद्धा राहील. विष्णू सहस्त्रनाम येत नसेल, व्यंकटेश स्तोत्राचं पठण करा, खूप छान तुम्हाला अनुभव येतील. आणि संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेला ही सेवा करा. श्री स्वामी समर्थ.